Jammu काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणाव वाढलाय आणि दरम्यान आता जगभरातील अनेक देशांनी भारताला पाठिंबा दिलाय. आता रशिया सुद्धा भारताच्या मदतीला धावलाय. बघूया या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधातील भारताच्या लढ्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठं बळ मिळतंय. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारताचा जुना मित्र रशिया पुन्हा मदतीला आलाय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करत दहशतवादाविरोधातील लढ्याला पाठिंबा दिलाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून तीव्र निषेध. निष्पाप लोकांच्या जीवितहानीबद्दल पुतीन यांच्याकडून दुःख व्यक्त. दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये भारताला पूर्ण पाठिंबा देत असल्याचं पुतीन यांनी म्हटलं. पुतीन म्हणाले, या क्रूर गुन्ह्याचं कोणतंही समर्थन होऊ शकणार नाही. या हल्ल्यातील दोषी आणि त्यांच्या समर्थकांना धडा शिकवला पाहिजे.
ऑइल, ॲम्युनेशन आणि बाकी दारुगोळा त्यांच्याकडे फार कमी तादादमध्ये आहे. असं म्हटलं जातं की तीन ते चार दिवसाच्या वरती इंटेन्स वॉर सिच्युएशन झाली तर पाकिस्तान तीन ते चार दिवसापेक्षा जास्ती लढाई करू शकणार नाही. ज्या वेळेला आपण ठरवलं आहे की आता कुठे मोठी कारगिर कारकीर्द करायची आहे, मोठी कारवाई करायची आहे आणि असा धडा शिकवायचा आहे की ज्यांनी त्या देशाला आणि त्यांचे कर्ते धर्ते जे आहेत ह्यांना एक धडा मिळेल.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचलाय. अशातच आता जपान देखील भारताच्या बाजूने आलाय. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जपानचे संरक्षण मंत्री नाकातानी यांच्यात आज एक मोठी बैठक झाली. या बैठकीमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह अनेक विषयांवर चर्चा झाली. पहलगाम दहशतवादी हल्ला, भारत आणि पाकिस्तानमधील वाढता तणाव, दक्षिण चीन समुद्रामध्ये चीनच्या वाढत्या लष्करी हालचाली, द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी वाढवण्यावर भर. अमेरिका, रशिया, जपानसह अनेक देशांचा भारताला पाठिंबा मिळतोय. तर दुसरीकडे तुर्की आणि अझरबैजान नंतर आता मलेशिया या मुस्लिम देशानं पाकिस्तानचं समर्थन केलंय. भारताच्या बाजूनं Saudi Arabia, U A E, Qatar, Oman, Kuwait आणि बहरीन हे मुस्लिम देश, तर पाकिस्तान बरोबर तुर्की, सीरिया, इराक, अझरबैजान आणि मलेशिया हे मुस्लिम देश. भारत कधीही पाकिस्तानवर हल्ला करण्याची शक्यता आहे, त्यामुळे पाकिस्तानात भीतीचं वातावरण पसरलंय. अशा परिस्थितीत खैबर पख्तूनख्वामधील इस्लामिक धर्म प्रचारकानं पाकिस्तान विरोधात संताप व्यक्त करत भारतीय लष्कराला पाठिंबा जाहीर केलाय.
یاره هندوستان په پاکستان حمله وکړه.
قسم په الله قرآن مې مخې ته دی، هغوی به دا دعاګانې کولې، یا الله په دې ملک د هندوستان حمله راوله، موږ به د هندوان فوج ملګري ګرځو، د خپل فوج ملګرتیا نه کوو. دومره ظلمونه شي.
युद्धभूमीवर तसंच सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं अनेकदा पाकिस्तानला धडा शिकवलाय. पण कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच या म्हणीप्रमाणे पाकडे सुधारण्याचं नाव घेत नाहीयेत. त्यामुळं आता पाकिस्तानचे एक घाव आणि दोन तुकडे करण्याची वेळ आली आहे. Bureau report, Pudhari news.